या घडीला तरी निश्चितपणानं रामराजे निंबाळकर गटासमोर एक असं आव्हान आहे की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खरं तर अख्ख्या महाराष्ट्रातला निकाल बघितला तर तो इंडिया आघाडीच्या बाजूने दिसतोय. अशा वेळेला NDAसाठी लढलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी phaltanमध्ये जे मताधिक्य घेतलेलं आहे ते नजरेआड करता येणार नाही. मात्र मतदारसंघाची अदलाबदल होणार आहे का हे पाहावं लागेल. आणि मतदारसंघ आरक्षित असल्यामुळं तिथं आत्ताच्या घडीला असं उमेदवार कोण, कारण आपण जर बघितलं तर 3 टर्म झाल्यानंतर देखील दीपक चव्हाणांना सातारा जिल्ह्याचे आमदार आहेत असं उर्वरित जिल्ह्यामध्ये कधी त्यांना स्वतःची ओळख अशी निर्माण करता आली नाही किंवा ओळख नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथे नेमका उमेदवार कोण असणार किंवा काय, ह्या सगळ्या येणाऱ्या काळातल्या गोष्टी आहेत. मात्र एक मात्र नक्की की एक साचले पण आल्यानंतर उमेदवार भाकरी फिरवणे म्हणतात ना, तसं कदाचित रामराजेंना त्या मतदारसंघामध्ये उमेदवार बदलावं लागेल, अन्यथा मग आयत्या वेळेला एखादा नवीन उमेदवार फलटणकर स्वीकारतील, कारण लोकसभेच्या निकालामधून तेच दिसते. फलटणमध्ये आत्तापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधले किंवा मी इच्छुक आहे असं तरी आत्ता सध्या तरी चित्र दिसत जरी नसलं तरी एकूण समाजाला लागलेलं निवडणुकीचं व्यसन विचारात घेता निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यानंतर या बाजूनं 5-10 इच्छुक असतील, त्या बाजूनं 5-10 इच्छुक असतील, मग इलेक्टिव्ह मेरिट काय आहे किंवा काय त्यावरती आधारित ते पुढचं गणित बघायला मिळेल.
यंदाचा लोकसभेचा रिझल्ट बघितला तर phaltanच्या जनतेनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना जवळजवळ 22,000चं लीड दिलं. एकंदरीत रिझल्ट बघितला तर phaltanच्या यंदाच्या लोकसभेच्या रिझल्टचा phaltanच्या विधानसभेवर कसा परिणाम होऊ शकतो या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत न्यूज लाईनचे मुख्य संपादक प्रमोद तोडकर सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, माझा पहिला प्रश्न असा होता की लोकसभेला तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फलटणकरांनी लीड दिलं, मग याचा परिणाम यंदाच्या विधानसभेला पाहायला मिळेल का?
काय आहे, प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ हे वेगवेगळे असतात. लोकसभेला जे चित्र आपण अनुभवलेलं असतं किंवा काय संख्याशास्त्रावर आधारित आपण गणित मांडलेलं असतं राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी, ते लोकसभेला कदाचित त्यांनी आखलेल्या आडाख्याप्रमाणे, अंदाजाप्रमाणे तंतोतंत लागू होईल, पण विधानसभेला ते होईलच असं काही सांगता येत नाही. आता phaltan vidhansabha मतदारसंघातून म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा हा मतदारसंघ आहे, माढाच्या म्हणजे टोकात पश्चिमेचं टोक आहे.
पश्चिम, बरोबर.
आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी असं घडलं की पूर्वेच्या टोकाचा उमेदवार विरुद्ध पश्चिमेच्या टोकाचा उमेदवार, आणि केवळ नुसते उमेदवारच नाही तर इकडून NDAचा आणि तिकडून इंडिया आघाडीचा असा उमेदवार होता. आणि या निवडणुकीमध्ये जर बघितलं phaltanमध्ये गेल्या म्हणजे अगदी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे वडील देखील लोकसभा निवडणूक लढले होते. अर्थात त्यावेळेस सातारा लोकसभा मतदारसंघ होता.
बरोबर.
त्या मतदारसंघातून त्यांनी तत्कालीन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रतापराव भोसले आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचा पराभव केला होता. त्यामुळं phaltanमधल्या लोकांना निंबाळकर या घराबद्दल विशेष प्रेम असेल. या निवडणुकीत झालं काय, रामराजे निंबाळकर हे NDA आघाडीचा घटक जरी असले, अजितदादाच्या गटाचे जरी असले तरी त्यांचं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणजे हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं पारंपरिक शत्रुत्व आहे, राजकीय मतभेद आहेत त्यांची. आणि त्यामुळं यांचा निंबाळकरांचा जो गट आहे तो खुलून ना धैर्यशील देशमुखांच्या बाजूनं, धैर्यशील मोहितेंच्या बाजूने उतरला ना रणजितसिंह निंबाळकरांच्या बाजूने उतरला. मात्र रामराजेंचे काही कार्यकर्ते जे आहेत ना त्यांनी मात्र आपल्या गटाचं काम केलं आणि ते फारसं आक्रमक न करता देखील 22,000 म्हणजे फारसं मताधिक्य मानता येणार नाही विधानसभेला, कारण phaltan मतदारसंघामधला उमेदवार खासदार होणार आहे, तो खासदार होता आणि खासदार असताना त्यांनी फलटणच्या काय समस्यांबद्दल काम केलेलं आहे. उदाहरणार्थ फलटणला रेल्वेचा जो प्रलंबित प्रश्न होता तो रणजित निंबाळकरांच्या माध्यमातून मार्गी लागला, पाण्याचा प्रश्न होता तो देखील मार्गी लागला आणि खासदार म्हणून किमान फलटणमध्ये तरी त्यांचा सतत संपर्क होता, ते तिथले भूमिपुत्र असल्यामुळे. आणि मग स्वाभाविकच लोकसभेला एखाद्या vidhansabha मतदारसंघातून 20-22 हजार मताचं मताधिक्य ही काय फार मोठी गोष्ट आहे असं काय मानता येणार नाही. आणि गेल्या 3 निवडणुकांमधून रामराजेंचे तिथं दीपक चव्हाण हे एकतर्फी विजय मिळवतात, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असणार, रामराजे उमेदवार बदलणार का, किंवा आत्ता राजकीय परिस्थिती अशी आहे महाराष्ट्रातली की महाआघाडी आणि mahayuti ही नेमकी टिकणार का, जागा वाटपावरून ह्यांच्यात मतभेद होणार का, आणि मग हा मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाणार, तिथं कोण उमेदवार देणार. म्हणजे महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मतदारसंघातलं जी परिस्थिती आहे आत्ता त्यावरती भाष्य जर केलं आपण तर ते तंतोतंत खरं ठरेल अशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. आपण पाहतोय की जागा वाटपाच्या मुद्द्यावरून उलटसुलट चर्चा सुरू आहेत आणि मग कोण म्हणतो मला इतक्या जागा आमचा गट इतक्या जागा लढवणार, कोण म्हणतो इतक्या गट लढवणार, पण ही वरच्या पातळीवरची बोलणी होणार आहे. ते 2 पक्षाची युती होणार, 3 पक्षाची होणार का आणखीन सोबत कोणाला घेणार, म्हणजे या गोष्टी पुढच्या काळात आपल्याला बघायला मिळतील. पण या घडीला तरी निश्चितपणानं ramraje nimbalakar गटासमोर एक असं आव्हान आहे की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खरं तर अख्ख्या महाराष्ट्रातला निकाल बघितला तर तो इंडिया आघाडीच्या बाजूने दिसतोय. अशा वेळेला NDAसाठी लढलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी फलटणमध्ये जे मताधिक्य घेतलेलं आहे ते नजरेआड करता येणार नाही.
सर, लोकसभेमध्ये आता रणजितसिंग निंबाळकरांना तर आघाडी मिळालेली आहेच. रामराजेंच्या बाजूने उमेदवार दीपक चव्हाण असतील किंवा आणखी ते बदलू शकतील. पण आता प्रश्न आहे की तुम्ही म्हणल्याप्रमाणे इंडिया आघाडी विरुद्ध NDA आघाडी, तर मग NDAचा उमेदवार कोण असेल? रणजितसिंग निंबाळकर हे कोणाला उमेदवार देतील? सध्या काय मतदारसंघात तशी चर्चा आहे?
काय सर, सातारा जिल्ह्याचं 2 लोकसभा मतदारसंघामध्ये विभाजन आहे. म्हणजे phaltan आणि कोरेगावचा काही पश्चिमेचा उत्तरेचा भाग असेल तर तो कदाचित माढाला आहे किंवा खटावमानचा भाग तो माढामध्ये आहे. आणि जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघ विधानसभेचे आहेत, त्यापैकी आत्ता जे संख्याबळ जर बघितलं तर एकनाथ शिंदे गटाचे इथं 2 आमदार आहेत, पाटण आणि कोरेगाव. भारतीय जनता पक्षाकडे 2 आमदार आहेत, सातारा आणि खटाव मान.
मानखट
आणि अजितदादांचा जो गट आहे राष्ट्रवादी काँग्रेस, आता रामराजेंनी अजितदादा गटाकडे स्वतःला झोकून घेतल्यामुळं phaltan आणि वाई खंडाळा असे 2 मतदारसंघ तिकडे आहेत आणि दक्षिण उत्तर हा काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीकडे असलेला विषय.
mahavikas aghadi
sharad pawar गट वगैरे.
आता यामध्ये काय आहे, जागांची अदलाबदल होणार का त्यांच्यात अंतर्गत? मुळात विषय असा आहे की ही mahayuti होणार का? आत्ता तरी प्राथमिक अवस्था अशी दिसते की mahayuti विरुद्ध महाआघाडी होणार, इकडे 3 पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष असणार, इकडे देखील तशीच परिस्थिती असणार. मात्र मतदारसंघाची अदलाबदल होणार आहे का हे पाहावं लागेल. आणि मतदारसंघ आरक्षित असल्यामुळं तिथं आत्ताच्या घडीला असं उमेदवार कोण, कारण आपण जर बघितलं तर 3 टर्म झाल्यानंतर देखील दीपक चव्हाणांना सातारा जिल्ह्याचे आमदार आहेत असं उर्वरित जिल्ह्यामध्ये कधी त्यांना स्वतःची ओळख अशी निर्माण करता आली नाही किंवा ओळख नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथे नेमका उमेदवार कोण असणार किंवा काय, ह्या सगळ्या येणाऱ्या काळातल्या गोष्टी आहेत. मात्र एक मात्र नक्की की एक साचले पण आल्यानंतर उमेदवार भाकरी फिरवणे म्हणतात ना, तसं कदाचित रामराजेंना त्या मतदारसंघामध्ये उमेदवार बदलावं लागेल, अन्यथा मग आयत्या वेळेला एखादा नवीन उमेदवार फलटणकर स्वीकारतील, कारण लोकसभेच्या निकालामधून तेच दिसते.
मग सर आता म्हणल्याप्रमाणे तुम्ही mahayuti आणि महाआघाडी जसं होईल किंवा उमेदवार अदलाबदल करतील, सासले पण आले 3 वर्षापासून 3 टर्मपासून एकच उमेदवार आहे. मग आता उमेदवार कोण असेल? ramraje nimbalakar कोणाला उमेदवार बदलतील की मग तोच कंटिन्यू करतील?
तर उमेदवाराबद्दल बोलायचं जर झालं ना तर अलीकडे एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवीन ट्रेंड आहे की युतीमध्ये आलेले घटक पक्ष आहे ना, हसत खेळत किंवा जास्तीत जास्त जागा जिंकण्याच्या उद्देशानं आपला उमेदवार तिकडे देतात. आपण बघितलं असेल शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पक्ष बदलला, मात्र ते त्या NDAचा घटक म्हणून ते तिकडून लढले, मात्र जनतेला ते आवडलं नाही, तिथं निकाल वेगळा लागला.
लढले,
मात्र आता इथं अशा पद्धतीनं काय होणार का, म्हणजे रामराजे निंबाळकरांना जर अजितदादांनी घळ घातली किंवा भारतीय जनता पक्षानं सांगितलं की मतदारसंघ आम्हाला द्या, किंवा मग एकनाथ शिंदे गटाकडून मागणी जर झाली तर कदाचित उमेदवार पुरवण्याची आता नवीन एक आपण महाराष्ट्रांना अनुभवलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये कदाचित तसं सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
पायंडा पडला.
पण आत्ताच्या घडीला तरी अशी तिथली उमेदवारांची जरी नावं नसली तरी राजकारणामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे या बाबतीत सर्वच राजकीय पक्ष किमान आत्ता बोलताना तर दिसत आहेत. आता उमेदवारी किती देणार किंवा काय परिस्थिती, शेवटी दोन्ही बाजूनं कुठल्याही परिस्थितीमध्ये बहुमताचा आकडा गाठणं ही त्यांच्यासाठीचं प्राधान्यक्रम आहे. त्यामुळं आत्ताच्या घडीला तरी असं फलटणमध्ये आत्तापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधले किंवा मी इच्छुक आहे असं तरी आत्ता सध्या तरी चित्र दिसत जरी नसलं तरी एकूण समाजाला लागलेलं निवडणुकीचं व्यसन विचारात घेता निवडणुकीच्या पडघम वाजू लागल्यानंतर या बाजूनं 5-10 इच्छुक असतील, त्या बाजूनं 5-10 इच्छुक असतील, मग इलेक्टिव्ह मेरिट काय आहे किंवा काय त्यावरती आधारित ते पुढचं गणित बघायला मिळेल आपल्याला.
सर, मला पुढचा प्रश्न असा विचारायचा होता की सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड गाजतोय. महायुतीच्या विरोधात हे मराठा आरक्षण कुठेतरी जाताना दिसतंय. तर या जातीय समीकरणाचा येणाऱ्या phaltan विधानसभेमध्ये कसा परिणाम दिसू शकतो? जातीय समीकरण किती महत्वाचे आहेत phaltanमध्ये?
ही गोष्ट खरी आहे की अलीकडे भारताच्या राजकारणामध्ये जातीय समीकरणं ही निवडणूक निकालावरती परिणाम करणारी ठरतात. खेदानं असं म्हणावं लागतं की भारताची लोकशाही कधी प्रगल्भ होणार? इथं मूलभूत समस्या सोडवण्यासाठीचा प्राधान्यक्रम आणि राजकारण करताना अर्थकारणाकडं दुर्लक्ष करून घोषणा करणं वगैरे या सगळ्या अशा गोष्टी म्हणजे बेबंदशाहीचं एक स्वरूप आत्ता पाहायला मिळते. ही गोष्ट खरी आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, ओबीसींच्या भावना उफाळून आलेल्या आहेत, त्याबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. आणि मग हे असं चित्र जरी निर्माण केलं जात असलं, भासवलं जात असलं की हे महायुतीच्या विरोधात आहे का, तर ज्या वेळेला एखादा पक्ष सत्तेवर असतो आणि तिथं निर्माण झालेला जो काय प्रश्न असतो ना, त्या प्रश्नकर्त्यांची प्रश्न सोडवण्यासाठी जी जी तळमळ असते ती राज्यकर्त्यांकडे आशेनं बघत असतात. आणि मग तिकडून जर निराशा जर झाली तर निश्चितपणानं त्याचा फटका हा सत्ताधाऱ्यांनाच बसतो. आणि मग महाराष्ट्रामध्ये केवळ मराठा आरक्षणाचा फटका त्यांना बसेल का, ओबीसींच्या मागणीचा फटका बसेल का, धनगरांच्या मागणीचं काय होणार, असे अनेक जे पैलू आहेत ना ते पुढच्या काळामध्ये कळेल. पण महाराष्ट्रामध्ये असं बोललं जातं की हे जातीय जे काही समीकरण आहे किंवा ह्या आरक्षणाच्या प्रश्नावरून जे महाराष्ट्र तापलेला आहे, हा तापलेला नाही, ह्याच्या पाठीमागं कोणती तर गुप्त शक्ती आहे अशा पद्धतीनं बोललं जाते.
समीकरण आहे,
मात्र एक गोष्ट अशी नक्की या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की जातीय आरक्षणाचा हा जो प्रश्न आहे ना, ह्यानं मोठं उग्ररूप धारण केलं ना, तर ती एक घटना जी घडली जालना जिल्ह्यामध्ये पोलीस अत्याचाराची, आणि तिथनं त्याची ठिणगी पडली. आणि मग याचे कर्ते करविते कोण वगैरे वेगवेगळे जरी कयास असले तरी नेमकी परिस्थिती ही जनतेला आज देखील कळलेली नाही. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकीकडे ही चर्चा जरी असली तर वैधानिक जी तरतूद आहे, घटनात्मक जी काय पेच आहे की 50% वर आरक्षण देता येत नाही, किंवा आता काल परवा सुप्रीम कोर्टानं आरक्षित वर्गामध्ये सुद्धा वर्गवारीच्या संदर्भामध्ये भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरती व्यावहारिक दृष्टिकोनातून आम्हाला विचार करावा लागेल आणि मग त्याचा परिणाम तो किती होणार आणि केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीय अभिनिवेशातून मतदान किती होणार हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल.
सर, पुढच्या प्रश्नाकडे येताना मला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणायची की आताच आपण जातीच्या संदर्भात उल्लेख केला की निवडणुका ह्या जातीच्या प्रश्नावर अलीकडे होत आहेत, पण आता phaltanचा विचार केला तर phaltan हे पूर्वीपासून दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जायचा. मधल्या काळात काही काळ रामराजे निंबाळकर हे जलसंपदा मंत्री असताना phaltanचा काही भाग हा पाण्याखाली आणलेला आहे.
तर येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत या स्थानिक प्रश्न जे आहेत, phaltanच्या रेल्वेचा असेल, पाण्याचा असेल, ह्याच्यावर सध्याची काय परिस्थिती आहे, मतदारांची मानसिकता काय आहे, आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न की सध्या phaltanचं या प्रश्नावर ग्राउंड राजकारण काय चाललंय, ग्राउंडवरती नेमकं राजकारण कोणत्या प्रश्नावर वर्क करत आहे?
आपण म्हटला तसं phaltan हा सातारा जिल्ह्यातील दुष्काळी तालुका म्हणूनच ओळखला जायचा असं म्हणता येईल आता. कारण या तालुक्यामधली जी काही शेतकऱ्यांची किंवा तिथल्या स्थानिक नागरिकांची पाण्याची जी काही परिस्थिती भीषण होती ना, ती सोडवावी आणि phaltan बागायत तालुका व्हावा, इथल्या तरुणांना इथंच शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये संधी मिळावी अशी भावना फलटणकरांची होती. आणि ती आपण पाहिलं की याच मुद्द्यावरून हिंदूराव निंबाळकर तिथं निवडणूक लढले आणि ते जिंकले. आणि 97-98 नंतर विशेषतः कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना झाली, त्याचे अध्यक्षपद रामराजे निंबाळकरांच्याकडे होतं. पुढच्या काळामध्ये सत्ता बदलली, ते सत्ताधारी पक्षात गेले, ते जलसंपदा मंत्री होते. आणि मग ते जलसंपदा मंत्री असतानाच्या काळामध्ये असेल आणि मग एकूण राज्यामध्ये दुष्काळी भागामधल्या नागरिकांचं स्थलांतर थांबवायचं असेल, तिथल्याच तरुणांना तिथंच रोजगार द्यायचा असेल तर पाण्याची समस्या सोडवली पाहिजे. आणि मग मधल्या काळामध्ये अनेक सरकार आली, मग जलयुक्त शिवार असेल, पृथ्वी बंधारे असेल किंवा आता वेगवेगळ्या पद्धतीनं जो शेततळी वगैरे असे अनेक प्रयोग आल्यामुळे नाही पाण्याची समस्येची ती तीव्रता आहे ती निश्चितपणानं कमी झालेली आहे. रेल्वेचे प्रश्न देखील मार्गी लागलेले आहे. त्यामुळे phaltanच्यासाठी असा स्थानिक असा कुठला मुद्दा असा राहिलेला नाही. आणि राहिला भाग तो औद्योगिक वसाहत, तर phaltanला काही औद्योगिक वसाहतीचे तितक्या मोठ्या प्रमाणावरती भरभराट वगैरे किंवा तशी लोकांची पण तिकडची मागणी नसल्यामुळं आत्ताच्या घडीला तिथलं जे राजकारण आहे तालुक्यातलं ते गटातटात विखुरलेलं आहे. तिथं असा मोठा एखादा प्रश्न की ज्या प्रश्नावरती तालुक्याची भावना पणाला लागलेली आहे किंवा एकवटलेली आहे किंवा एकवटेल अशी आत्ता तरी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत नाही.
ओके, तर मला वाटतंय phaltan vidhansabha मतदारसंघाची चर्चा आपण इकडे थांबवूयात. खूप छान वाटलं सर तुमची चर्चा करून, धन्यवाद.